राज्यामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी जरी झाला असला तरी मात्र पुन्हा एकदा हवामान विभागाने राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज पुण्यासह कोकण आणि विदर्भातील काही भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर आज हवामान विभागाने राज्यात पुणे, नागपूर, रायगड, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे घराबाहेर पडण्यापूर्वी छत्री आणि रेनकोट सोबत असणे आवश्यक आहे. तर आता पाहूया कोकणमध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे ते. हवामान विभागाने आज कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग, वैभववाडीतही पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच सध्या समुद्र खवळलेला आहे, त्यामुळे मच्छीमारांनी मासेमारीसाठी खोल समुद्रात जाऊ नये असे देखील आवाहन करण्यात आले आहे. तर आज मुंबईत हवामान कसे असेल ते देखील पाहूया. आज मुंबई आणि उपनगर किमान तापमान सव्वीस पॉईंट नव्याण्णव अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तसेच ढगाळ वातावरण राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडण्याची शक्यता आहे. आज हवामान विभागाने विदर्भातही ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.